नमस्कार मित्रांनो, राशन कार्ड धारकांसाठी महत्त्वाची मोठी बातमी समोर आलेली आहे. जानेवारी 2026पासून रेशन धान्याच्या प्रमाणात पुन्हा एकदा बदल होणार आहे. अंत्योदय आणि प्राधान्य कुटुंब कार्डधारकांना हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम 2013 अंतर्गत अंत्योदय अन्न योजना आणि प्राधान्य कुटुंब योजनेतील रास्त दर धान्याच्या मासिक नियतनात बदल जाहीर करण्यात आलेला आहे. तर जानेवारी 2026पासून लागू होणार हे नवीन प्रमाण. यामध्ये कोणते प्रमाण लागू होणार आहे ते बघू. अंत्योदय रेशन कार्ड धारकांसाठी प्रति शिधापत्रिका म्हणजे प्रति राशन कार्ड धारकांना 20 किलो तांदूळ आणि 15 किलो गहू हे देण्यात येणार आहे. प्राधान्य कुटुंब लाभार्थ्यासाठी प्रति सदस्य म्हणजे प्रति एका व्यक्तीला 3 किलो तांदूळ आणि एका व्यक्तीला 2 किलो गहू असे देण्यात येणार आहे. तर पूर्वी काय बदल झाले होते ते बघू. याआधी पुरवठा विभागाने बदल करून अंत्योदय यासाठी 25 किलो तांदूळ प्लस 10 किलो गहू आणि प्राधान्य कुटुंबासाठी प्रति सदस्य 4 किलो तांदूळ प्लस 1 किलो गहू असे वाटप सुरू केले होते. तर डिसेंबर 2025साठी महत्त्वाची सूचना आहे मित्रांनो, डिसेंबर 2025मध्ये कोणतेही बदल होणार नाहीत असे सांगण्यात आलेले आहे. अंत्योदय 25 किलो तांदूळ प्लस 10 किलो गहू, प्राधान्य हे 4 किलो तांदूळ प्लस 1 किलो गहू असे होते. हेच प्रमाण डिसेंबर महिन्यात लागू राहतील. तर ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबा अशा सरकारी योजनांच्या अपडेटसाठी.